जाता पंढरीसी सुख वाटे जीवा. पंढरीच्या भेटीकरता वारकरी आता आतुर झालेले आहेत. पायी वाटचाल करत मोठ्या संख्येनं वारकरी पंढरपूरकडे निघाले. हा सुखाचा सोहळाच म्हणावा लागेल, कारण भक्तिमय वातावरणात आपल्याला हे सगळं चित्र अनुभवता येत आहे. हातात पताका, टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिनामाचा जयघोष अशा वातावरणात अनेक वारकरी मानाच्या पालख्या घेऊन, दिंड्या घेऊन पंढरीकडे मार्गस्थ झालेले आहेत. विठुरायाला भेटण्याकरता निघालेल्या माऊलींची पालखी थोड्याच वेळात फलटणमध्ये दाखल होतीये. ठिकठिकाणी पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. दुसरीकडे संत तुकाराम महाराजांची पालखी आज निमगाव केतकीमध्ये मुक्कामाला असणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी तरडगावाहून फलटणकडे मार्गस्थ झाली. पहाटे माऊलींच्या पादुकांना दुग्धाभिषेक घातल्यानंतर नित्यपूजा करण्यात आली आणि त्यानंतर पालखी सोहळा फलटणकडे मार्गस्थ झाला. माऊलींच्या पालखीचा आजचा मुक्काम फलटण विमानतळ इथं असणार आहे. थोड्याच वेळात माऊलींच्या पालखीचं फलटणमध्ये आगमन होईल. आबाल वृद्धांसह महिला वारकरी दिंडीत सहभागी झालेल्या आहेत. पालखी, दिंडी, अभंगाचा आवाज, विठुनामाचा गजर या भक्तिमय वातावरणात भाविक आनंदून जात आहेत.
श्रीमंत महावैष्णव कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महाराज ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज ऐतिहासिक नगरी आणि महानुभाव पंथीयांची दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या या फलटण नगरीमध्ये मुक्कामी येणार आहे आणि त्याआधीची ही सगळी लगबग आपण बघतोय. माऊलींच्या स्वागतासाठी या पंचक्रोशीतील लाखो भक्तगण इथे आलेले आहेत आणि अर्थातच पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे. अगदी पहाटेपासूनच या सगळ्या स्वागताची तयारी आपण बघतोय की कशा पद्धतीने या फुलांची सजावट याच ठिकाणी या शामियान्यामध्ये माऊलींचा मुक्काम असणार आहे. आणि चहूबाजूनी जर बघितलं तर या पालखी सोहळ्यासोबत चालणाऱ्या ज्या दिंड्या आहेत आणि त्यातले लाखो वारकरी आहेत त्यांच्या देखील राहुट्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि हे सगळे भाविक जे आहेत ते माऊलींच्या दर्शनासाठी इथे आलेले आहेत. पावसामध्ये सुद्धा म्हणजे भर पावसात सुद्धा मागील अनेक तासांपासून ही सगळी मंडळी इथे येऊन फक्त आपल्या माऊलींचं दर्शन व्हावं या आशेने इथे थांबलेत. पावसामध्ये भिजतात. बोला पुंडलिक पंढरीनाथ
महाराज की जय.
कुठून आलायत आणि किती वेळ झाला? पाऊस पडतोय पण तरी थांबलायत इतक्या वेळ.
आम्ही वाळवे तालुक्यातून आलोय, दोन तास झालं उभा राहिलोय, पाऊस चालूच आहे.
होय, बरं, काय मागायचंय माऊलीकडे?
काय पाऊस आणखीन अ, सुख समाधान स सर्व लोकांना मिळावं हीच माऊलीचरणी प्रार्थना आहे.
बरं, पण मग एवढ्या पावसामध्ये थांबायचं, जे मागतोय ते तर मिळतंयच आता, अजून काय माऊलीकडने मागायचं?
हां, सर्वांना सुख समाधान राहून दे हेच परमेश्वर माऊलीच्या चरणी आणि मागणं मला.
होय, बर, म्हणजे मागणं आपण बघतो की या ठिकाणी ही दर्शन रांग करण्यात आलेली आहे. अगदी शिस्त मध्ये हा सगळा पालखी सोहळ्याचा दर्शन सोहळा इकडे आपल्याला अनुभवता येणार आहे. मात्र एकंदरीत ही फलटण नगरी जी आहे ती या, या नगरीला अनेक ऐतिहासिक म्हणजे जिथे फळांचं अधिकाधिक उत्पादन होतं अशा अर्थाने फलटण या या नगरीची व्याख्या केली जाते. मात्र एकंदरीत बघितलं तर श्रीराम जे आहेत ते या नगरीचे ग्रामदैवत आहेत. त्याचबरोबर महानुभाव पंथीयांचे चक्रपाणी महाराज यांचं ही जन्मभूमी आहे आणि त्यामुळे संतांचं वास्तव्य असलेल्या या जन्मभूमी या कर्मभूमीमध्ये अर्थातच या माऊलींच्या पालखी सोहळ्याचं जे आहे या ठिकाणी मुक्काम असणार आहे. इथून पुढे पुढचा मुक्काम जो आहे तो उद्या असणार आहे. मात्र तत्पूर्वी आपण बघतो की कशा पद्धतीने माऊलींच्या स्वागतासाठी स्वतः निंबाळकर घराण्यातली सगळी जी मानकरी आहेत ते देखील इकडे येतात आणि त्याआधी जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल ही सगळी मंडळी, ही जी सगळी भक्तगण आहेत हजारोच्या संख्येने या पालखी तळावर येऊन थांबलेली आहेत. संध्याकाळी इथे पालखी येईल, मात्र तत्पूर्वी जो हा सगळा उत्साह दिसतोय तो केवळ माऊलींच्या दर्शनासाठीचा आहे. हर्षद गोरखासह गोविंद वाकडे, news eighteen lokmat, Phaltan.
विठुरायाच्या दर्शनाची ओढ वारकऱ्यांसह सगळ्याच भक्तांना असते. खासदार Shrikant Shinde यांनीही वारीत सहभाग घेतलाय. तरडगाव ते फलटण या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या मार्गावर सगळ्या वारकऱ्यांसोबत पायी चालत वारीत Shrikant Shinde यांनीही सहभाग घेतला. तसंच माऊलींच्या पालखीचं मनोभावे दर्शन घेतलं. खासदार Shrikant Shinde यांनी टाळ वाजवत वारकरी बांधवांसोबत विठुनामाचा जयघोष केला. त्यांच्यासोबत खासदार श्रीरंग बारणे देखील वारीत सहभागी झाले होते. आपण थेट जाऊया आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांच्याकडे. गोविंद, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज फलटण मुक्कामी असणार आहे. काय सांगशील, वातावरण काय, नेमका प्रवास?
रामकृष्ण हरी. कृपाळू उदारवंत माऊली ज्ञानेश्वर महा महाराजांचा जो पालखी सोहळा आहे तो फलटण या नगरीमध्ये आज मुक्कामासाठी येणार आहे. महानुभावपंथीयांची दक्षिण काक्षी आणि इथे जे आहे चक्रपाणी महाराजांचं जन्मस्थान, अर्थातच या नगरीला ऐतिहासिक असे अनेक वारसे आहेत आणि या नगरीमध्ये जेव्हा पालखी मुक्कामासाठी येते तेव्हा पंचक्रोशीतले लाखो वारकरी देखील या पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी, माऊलींच्या पादुकेच्या दर्शनासाठी येत आहेत. आपण फलटणचं हे सगळं मैदान बघतोय विमानतळाचं. इथे थोड्या वेळानंतर माऊलींचा पालखी सोहळा जो आहे तो इथे दाखल होईल आणि त्या पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या लाखो दिंड्या आणि त्यातले लाखो वारकरी जे आहेत ते देखील इकडे आपल्याला येताना दिसत आहेत. अर्थातच या टप्प्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा आहे तो पुढचा मुक्काम आहे, कारण दरमजल करत हा सगळा सोहळा जो आहे तो पंढरपूरकडे अगदी पंढरपूरच्या जवळ येतो आणि तसतसा जो आहे तो सगळ्या वारकऱ्यांचा उत्साह आहे तो शिगेला पोहोचतो, कारण की पांडुरंगाचं दर्शन होणार आहे. एक आपण या सगळ्या वारी सोहळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जगद्गुरू संत तुकाराम महाराज असतील, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महाराज ज्ञानेश्वर माऊली असतील, या दोन्ही संतांच्या मागे हे पालखी सोहळे आणि त्यातले लाखो वारकरी का बरं जात असतील, तर माऊलींनी सातशे वर्षापूर्वी या सगळ्या म्हणजे जो त्या काळात दबलेला समाज होता, ज्यांच्यासाठी मोक्ष हा कुठेही मिळायचा नाही किंवा वेद आणि ज्या अशा अनेक धर्मातल्या गोष्टी होत्या जे सामान्य नागरिकांपासून कोसो दूर होत्या, मात्र माऊलींनी ती मोक्षाची दारं उघडी केली आणि त्यासाठी केवळ एक पर्याय सांगितला तो नामाचा. सकळी जीवाचा होई उद्धार कलियुगी असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि नामा नामामुळे हे सगळं होऊ शकते. असे अनेक त्यांनी दाखले दिलेले आहेत ज्यामुळं जे सर्वसामान्य समाज आहे त्यांच्यासाठी मोक्षाची द्वारं उघडी झालेली होती किंवा धा धर्माचा जो आपल्याला धर्मापासून दूर होती, सगळ्या गोष्टी जे दूर होते ते आपल्याला माऊलींच्यामुळे सहज सोप्या शब्दामध्ये कळू लागली. म्हणजे गीतेचा जो सार आहे ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी मांडला आहे आणि जी गीता संस्कृत भाषेत होती ती प्राकृत मराठीमध्ये आणली आणि त्यामुळे आता सर्वसामान्य जी बारा बलुतेदार आहेत, सगळ्या अठरा पगड जाती आहेत, त्या सगळ्यांसाठीचा म्हणून हा सोहळा आहे. कुठून आलाय तुम्ही, कितवी वारी आहे?
आम्ही कल्याणवरून आलो आहे.
कल्याण.
पंधरा पंधरावी वारी आहे माझी.
बरं, आता फलटण मुक्कामी आहे, काय इकडे विशेष असते दर्शन घेणारा?
हां. दर्शन घेणारे लाखो लोक येतात, भरपूर लोक येतात, दर्शन घेतात माऊलीचे.
हो,
इथले भागातले लोक दर्शन घेऊन निघतात, पुढचे प्रवासाला निघतात वारीवाले लोक.
अर्थात पाऊस थोड्या वेळापूर्वी इकडे आलेला होता सुवर्णा आणि आपण बघतो निरभ्र असं सगळं आकाश आहे.
हां.
खरं तर वारीच्या वाटीवरचे हे सगळे आनंद सोहळे अनुभवत हे सगळी वारकरी पंढरीकडे मार्गस्थ होतात. मात्र एकंदरीत लक्षात घेतलं तर हे पालखी सोहळे जसं pandharpur जवळ येते त्या या पालखी सोहळ्यामध्ये अनेक संतांच्या दिंड्या असतील त्या सहभागी होत जातात आणि या सोहळ्याचं वैभव दिवसेंदिवस वाढत असतं.
हो,
फलटण मुक्कामी माऊलींचा पालखी सोहळा आहे आणि या पालखी सोहळ्यासाठी दर्शन घेण्यासाठी, स्वागत करण्यासाठी अर्थातच निंबळकर घराण्यातले मानकरी देखील इकडे येतात.
नक्की
सुवर्णा.
नक्की गोविंद, आभार, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी आज निमगाव केतकीमध्ये मुक्कामाला असणार आहे. अंथुर्णे इथं पाहुणचार घेतल्यावर पालखी निमगाव केतकीकडे निघाली. ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या जयघोषात मोठ्या संख्येनं वारकरी या सोहळ्यात सहभागी झाले.
तुकोबा म्हणतात, लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने, म्हणजेच पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन घेऊया आनंदे, असा भाव वारकऱ्यांच्या मनात आहे. तुकोबांची पालखी निमगाव केतकीत विसावणार असून सध्या निमगाव केतकीत अधूनमधून पावसाच्या सरी बरसतायत. पण कितीही पाऊस पडत असला तरी वारकरी दमत नाही, थकत नाही. विठुरायाच्या पंढरीची आस त्याला लागून असते. राज्यभरातून पंढरीकडे निघालेल्या वारकऱ्यांमध्ये हाच उत्साह आहे. आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे यांच्याशी बोलूया. रायचंद, आपण सुद्धा वारीच्या या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहात आणि तुकोबा रायांची पालखी निमगाव केतकी आज विसावणार आहे. काय सांगाल निमगाव केतकीतलं वातावरण, तिथले वारकरी, त्यांचा सगळा आनंद सोहळा? तुकोबारायांची पालखी निमगाव केतकीमध्ये आज थांबणार आहे, विसावणार आहे आणि त्याकरता निमगाव केतकी सजलेलं आहे. वारकरी सगळे निमगाव केतकीत राहणारे हे पूर्णपणे सज्ज झालेत वारीचं स्वागत करण्यासाठी, पालखीचं स्वागत करण्यासाठी. खास असा बेत निमगाव केतकीमध्ये असतो आणि सगळे वारकरी या निमगाव केतकीमध्ये प्रसाद घेतात आणि मग उद्या सकाळी पुढच्या प्रवासाला निघतात. तुकोबारायांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी निमगाव केतकीमध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. तुकोबांची पालखी निमगाव केतकीत आल्यावर वारकऱ्यांना विड्याचं पान म्हणजेच नागवेल पान आठवतं. त्याची परंपरा आहे. निमगाव केतकी हे गाव विड्याच्या पानाकरता प्रसिद्ध आहे.
तुमच्यातले दोघ जण लाईन कराय थांबा, तुमच्यातले दोघ जण लाईन कराय थांबा. आपण आहोत निमगाव केतकीमध्ये आणि निम निमगाव केतकी प्रसिद्ध आहे या विड्याच्या पानांसाठी. खरं तर तुकोबांची पालखी आज निमगावमध्ये विसावणार आहे, पण मागच्या अनेक वर्षापासून या गावामध्ये परंपरा आहे अशा पद्धतीने विड्याची पानं ही येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला दिली जातात. खरं तर विड्याच्या पानांसाठी हे गाव प्रसिद्ध आहे आणि राज्यात फक्त याच गावामध्ये या ठिकाणी विड्याची पानं पिकवली जातात. शेतकरी या ठिकाणी लागवड करतात, घरटी लागवड या ठिकाणी असते. नेमकं किती वर्षाची परंपरा आहे आपण हे विचारणार आहोत. या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत ज्यांनी ही विड्याची पानं या ठिकाणी भाविकांना वाटण्याचं काम सुरू केले. दादा, मला सांगा, किती वर्षाची परंपरा आहे?
आमची कमी जास्त आमचा आजोबा, आमचा वडील, आम्ही, आमची मुले, आमच्या तिसऱ्या पिढीपर्यंत आलेलं आहे.
आणि आणि आमचं ह्याच्यामुळं तुकोबा महाराजा पालखीमुळं आमचं सरासरी बरबडात घरचं बी चांगलं झाल्यामुळं ह्या पुण्यामुळं आम्ही आतापर्यंत आम्ही आमचं कर्तव्य करत पार करत आलेलो आहे.
असे एकूण किती शेतकरी याच्यात सहभागी घेतात आणि वारकऱ्यांना ही सगळी पानं वाटतात?
यामध्ये ता आमच्या भागातील बरेच ग्रामस्थ यामध्ये सहभाग घेतात, परंतु म मधील काळामध्ये प्रदूषणामुळे पान लागवडीचे क्षेत्र कमी झालेले आहे. परंतु निमगाव केतकीची ओळख त्या ठिकाणी पानाचं निमगाव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात असल्यामुळे आम्ही ती प परंपरा आमच्या आजोबा पंजोबापासून चालत आलेली जपण्यासाठी या ठिकाणी नागवेलीच्या पानाचं वाटप करत आहोत. याचं आयुर्वेदिक महत्त्वही आहे आणि हिंदू धर्मामध्ये विड्याच्या पानाचं महत्त्व अनन्यसाधारण असल्यामुळे ती परंपरा एक पुढं राहावी म्हणून त्या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी बांधव मिळून या ठिकाणी ग्रामस्थ मिळून विड्याच्या पानाचं वाटप करीत आहोत.
नक्कीच सर, आपण पाहिलं ही पानं या ठिकाणी वाटप सुरू आहे आणि आपण जर पाहिलं तर राज्यातले जे वारकरी आहेत ज्यावेळेस पुण्यावरून जात असतात पंढरपूरच्या दिशेने, खरं तर ठिकठिकाणी गोडधोड जेवण होतं, काही ठिकाणी तिखट जेवण होतं, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा सत्कार पाहुणचार केला होतो, पण विड्याच्या पानाचा हा पाहुणचार मात्र हे वारकरी कधी विसरणार नाही. कारण निमगाव केतकीच्या निमित्ताने निमगावच्या या परिसरामध्ये अशा पद्धतीने ही सगळी पानं वाटप केली जातात, त्यामुळं निमगावचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे असंच सांगावं लागेल. Prashant Mohite sir, Raichan Shinde, news eighteen Lokmat, Nimgaon Ketaki, Pune.
तुका म्हणे आम्ही जिंकेला संसार, होऊनी किंकर विठोबाचे. किंकर म्हणजे सैनिक होऊन वारकरी पंढर पंढरीकडे पंढरपूरकडे निघालेले आहेत आणि यात गुरुसुद्धा मागे नाही आहेत. तुकोबांची पालखी ओढण्याकरता एकूण चार बैल असतात. त्यातले दोन बैल सकाळी रथाला जुंपले जातात आणि दोन दुपारी. विसाव्याच्या ठिकाणी बैल बदलले जातात. या बैलांच्या आहाराची आणि आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. पुण्याच्या नांदेड सिटी इथल्या निखिल कोरडे यांच्या बैलांची यंदा पालखी ओढण्याकरता निवड झाली आहे. प्रवासादरम्यान या बैलांची नेमकी कशी काळजी घेतली जाते ते जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे यांनी.
स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. रामकृष्ण हरी. मला सांगा, दुपार दुपारी ज्यावेळेस बैल विसाव्याला इथं थांबतात, दुपारी त्यांना खाणं पिणं केलं जातं, पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रवासामध्ये या बैलांची काळजी कशी घेतली जाते, त्यांना काय काय स्वरूपाचं खाणं पिणं केलं जातं आणि तुम्ही किती मंड लोक या सगळ्या त्यांच्या निगराणीसाठी आहात?
जगद्गुरू श्री Sant Tukaram Maharaj Palkhi सोहळा दोन हजार चोवीस आमच्या गुलाब आणि मल्हारची निवड झाली, त्याबद्दल प्रथमतः मी देहू संस्थानचे अध्यक्ष विश्वस्त पालखी सोहळा प्रमुख यांचे मनापासून आभार मानतो. यांचं दिवसभरात सकाळी आम्ही कधी कधी पाचला, कधी सहाला, कधी सातला असं निघत असतो. सकाळी त्यांना रतीब दिला जातो आहारामध्ये <clears throat> शे मका भरडा, हरभरा भरडा, शेंगदाणा पेंड. आमची जर जवळजवळ दोनशे अडीचशे मुले आम्ही संघ आहे. सर्व आमचा मित्रपरिवार, बंधू, अध्यक्ष, नातेवाईक, सर्व संपूर्ण मित्रपरिवार आम्ही पालखीला आलेलो आहे. त्यांची संपूर्ण जी संपूर्ण मुले आहे एकदम अशी योग्यरित्या त्यांची काळजी घेतात.
दुपारचा ज्यावेळेस विसावा होतो त्यानंतर बैल चेंज होतात. एक एक जोडी साधारण किती किलोमीटरपर्यंत हा रथ ओढत असते आणि गर्दी असते त्यावेळेस कशा पद्धतीने हे नागरिकांना त्रास पण देत नाहीत, अशा पद्धतीने कसं त्यांचं कंट्रोलिंग केलं जातं?
त्यांचा आम्ही म्हणजे पहिला सराव घेतलेला आहे, योग्य असा गर्दीमध्ये चालण्यासाठी असा सराव घेतलेला आहे. आणि आमच्या सर्व मुलांनी त्यांची योग्य देखभाल घेतलेली आहे. त्यांचा व्यायाम, त्यांचं खाण्याची जी म्हणजे खाण्याचा जो खुराक आहे तो एकदम व्यवस्थित घेतलेला आहे. पस्तीस किलोमीटर कधी चालतो चालतात आमची बैल, कधी वीस किलोमीटर, कधी.
वारीमध्ये हजारो लाखो वारकरी सहभागी झालेत. ही संधी साधत केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या जात आहेत, त्याही भारूड गाणी या माध्यमातून. पाहूयात.
अहो दुमदुमली नगरी, अहो दुमदुमली नगरी विठुरायाची, दुमदुमली नगरी विठुरायाची, गर्दी झाली गर्दी या भक्ताची. हो गाडी शासनाची आली जन कल्याणाची, गाडी शासनाची आली जन शासनाची, गाडी शासनाची आली जन कल्याणाची. हो शासनाची आली गाडी शासनाची, शास शासनाच्या योजनाची संधी मिळाली, अहो शासनाच्या योजनाची संधी मिळाली, गाव सोडून जाण्याची वेळ ही टळली, गाव सोडून जाण्याची वेळ ही टळली, गाव सोडून जाण्याची वेळ ही टळली. सामाजिक आर्थिक विषमता कळाली, सामाजिक आर्थिक विषमता कळाली, योजनेचा लाभ घेऊन दारिद्र्य पळाली, योजनेचा लाभ घेऊन दारिद्र्य पळाली, योजनेचा लाभ घेऊन दारिद्र्य पळाली. आली की व जीव भावाची, ओ आली की व आमची जीव भावाची, नाव किनारी नेण्याची. होय गाडी शासनाची आली जन कल्याणाची, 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 गाडी शासनाची आली जन कल्याणाची. हो गाय गोटा बैस बकरी योजना कळाली, गाय गोटा बैस बकरी योजना कळाली, दूध व्यवसायाची दूध गंगा झाली, शेती जोड धंद्याची सवय आम्हा झाली, अहो शेती जोड धंद्याची सवय आम्हा झाली, आमच्या जीवनाची ही भरभराटी झाली.